दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यातील राजकारणात मोठी उलथापालथ घडून आली आहे. शिवसेना शिंदे गटात तीव्र अंतर्गत असंतोष उफाळून आला आहे. पक्षवाढीसाठी वर्षानुवर्षे मेहनत घेणाऱ्या निष्ठावान पदाधिकाऱ्यांना बाजूला सारून बाहेरून नियुक्त्या केल्या जात असल्याचा आरोप करत दोन तालुका प्रमुखांसह 33 पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनाम्यांचा पाऊस पाडला आहे. निवडणुकांच्या तोंडावरच झालेल्या या राजीनाम्यांमुळे रायगडचे राजकारण चांगलेच तापले आहे. या पदाधिकाऱ्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर मनमानी आणि एकतर्फी कारभार करण्याचा आरोप केला असल्याचे समजते. उरण विधानसभा मतदारसंघात गेली अनेक वर्षे प्रामाणिकपणे काम करणाऱ्या शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता आमदार थोरवे यांनी कर्जत येथून विनोद साबळे यांची उरण विधानसभा मतदारसंघाच्या प्रभारी जिल्हाप्रमुखपदी नियुक्ती केल्याने असंतोषाला तोंड फुटले. कोणतीही चर्चा न करता, स्थानिक पदाधिकाऱ्यांची बाजू न ऐकता ही नियुक्ती करण्यात आल्याचा आरोप शिवसैनिकांनी केला आहे. यामुळे पक्ष वाढवणाऱ्यांना बाजूला करून बाहेरून आलेल्यांना संधी देण्यात येत असल्याचा संतप्त सूर कार्यकर्त्यांतून उमटत आहे. आमदार थोरवे यांच्याकडून काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना जाणीवपूर्वक त्रास दिला जात असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. शिवसेना वाढीसाठी झटणाऱ्या निष्ठावान कार्यकर्त्यांनाच डावलले जात असल्याने पक्ष संघटन कमजोर होत असल्याची भावना पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. या मनमानी कारभाराचा निषेध म्हणून उरण विधानसभा मतदारसंघातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपले सामूहिक राजीनामे शिवसेनेचे सचिव संजय मोरे, बाळासाहेब भवन, मुंबई यांच्याकडे सुपूर्द केले आहेत. निवडणुकीआधीच सुरू झालेली ही गळती एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसाठी चिंतेचा विषय ठरत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये याचा फटका बसल्याची शक्यता वर्तवली जात आहे. लोकशक्ती लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.